बांधवांनो, उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला मला मतदान करायचं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये जे भोग आपण या ठिकाणी भोगलेत ते भोग या ठिकाणचे दूर करायचे आहे. नाईक साहेबांचा विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आमच्यामुळे या ठिकाणचा भारतीय जनता पार्टीचा शिवसंग्राम नावाला होतं, तो उमेदवार या ठिकाणी तुम्ही आम्ही मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी निवडून दिला. आपल्याला वाटलं होतं पंधरा वर्ष कापूस कापूस झाला, आता जर असं सोयाबीन टाकू, म्हणून पाच वर्ष सोयाबीन टाकलं. नाईक साहेब जमीन लई तपली, आता आता आपला कापूस जोरात या ठिकाणी निघणार आहे, यात माझ्या मनामध्ये कुठे शंका नाही. लोकप्रतिनिधी कसा असावा बांधवांनो, तुम्ही आम्ही या ठिकाणी त्यांना जीवाचं रान करून निवडून दिलं, तुमचं आमचं असतेच काय हो? काय त्यांना निवडून आला तर चार पाल्या ज्वारी टाकणार नाही आणि नाईक साहेब आले ते चार पाल्या ज्वारी टाकणार नाही. परंतु असते काय, सुखदुःखाचा विषय आहे बांधवांनो तुमचा आमचा. जेव्हा जेव्हा आपण या ठिकाणी आपल्यावर संकट येते तेव्हा तेव्हा आपण लोकप्रतिनिधीकडे जातो, त्यांचं कामच असते ते. परंतु या ठिकाणच्या भीमराव केरामांचं कार्यालय हे पोलीस स्टेशन सारखं चाललं, तुम्हाला अनुभव आला असेल. त्याच्या कार्यालयामध्ये गेल्यावर तर ते पहिल्यांदा जातच पाय. हे मग नारायण काका जर गेला ना, हे पी होय म्हणे, पी पी म्हणजे प्रधान. गोंड समाजाचा गेला त्याला म्हणे ते जी होय म्हणे, आन समाजाचा गेला त्याला ते ये होय म्हणे, आणि तुम्ही गेले की तिरप्याला राहणार पाय. म्हणून तुम्हाला सांगतो, लोकप्रतिनिधी हा बांधवांनो कोण्या जाती धर्माचा नसतो, तो सर्वांचा असतो. परंतु यांनी ज्या पद्धतीने पोलीस स्टेशन चालवलं त्याचा बदला घेण्याची वेळ या ठिकाणी बांधवांनो उद्याच्या वीस तारखेला तुम्हाला आम्हाला आलेली आहे. अनेक या ठिकाणचे प्रश्न होते. या ठिकाणी मटका जुगार चालत होता. कोरोनाच्या काळामध्ये यानं बीमार पडला होता. बीमार पडल्यानंतर यानं नागपूरला भरती होता. मटका जोरात चालू होता, तेजात चालू होता. आणि यानं जेव्हा घरी आला, याचे हप्ते बंद झाले होते. याने त्याचे दोन चार चेले चपाटे बोलवले प्रमोद पोहरकरजी, आणि तुम्ही बातम्या लावल्या, मटका जुगार तालुक्यात चालूच देणार नाही भीमराव केराम. जे गेले मग पोलीसवाले याच्या घरी, अरे साहब ऐसा क्यों कर रे? आणि मटकेवाल्याला तर सांगायच लागत नाही. पाच पाच लाख रुपयाचा या ठिकाणचा हप्ता यांनी परत चालू केला. आणि या तालुक्याला खिळखिळ करण्याचं पाप जर कोणी केलं असेल, गोरगरीब जनतेला लुटण्याचं काम जर कोणी केलं असेल, गोरगरीब जनतेला बर्बाद करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर या भीमराव केरामाने केलं. मग अशा लोकांना आपण निवडून देणार का बांधवांनो? याचा तुम्ही आम्ही या ठिकाणी विचार केला पाहिजे.
मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आता बापू तुला मी सांगितलं, यांनी या ठिकाणी आन समाजाचे किती लोक आले जरा हातवारे करा बरं. आले ना? हा, मी या ठिकाणच्या खुपशेंना, बुरकुलेंना, बुलबुलेंना, आमलेंना, ढिशेंना सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छितो बाबांनो की तुम्ही आंध आदिवासी आहात, परंतु भीमराव केरामचं म्हणणं आहे की तुम्ही आदिवासीच नाही. याचा पुरावा मी तुम्हाला या ठिकाणी वाजवून दाखवणार आहोत पत्रकार साहेब, वाजवून तो पुरावा तुम्ही या ठिकाणी घ्या आणि उद्याला या भीमराव केरामाला विचारा की आम्ही आदिवासी का नाही. त्याची क्लिप मी तुमच्या समोर वाजवून दाखवतो. आता शांततेने ऐका, कोणी कोणी रेकॉर्ड करा, प्रत्येक गोष्टीचा आपला जो पुरावा राहते.
वाटत होतं सुरुवातीपासून.
सर.
त्याच्यामध्ये आता खरं म्हणजे आता आपण चार्जेस लावू नाही, तो पण आदिवासीच आहे, नाही असं नाही. परंतु त्याचं जे त्या त्या- याचं जसं आहे ना तशाच पद्धतीत त्याचं सुद्धा काम होतं.
सर.
दुसरी गोष्ट, त्यानं तो आपला तो ट्रायबलचा कमिशनर म्हणून जेव्हा नाशिकला जॉईन झाला, आपल्या सगळ्या डिपार्टमेंटची तर त्यानंच वाट लावून टाकली ना सर्व.
सर. वाट लावले साहेब त्याने, खूप वाट लावले.
हा, कसं आहे आता ते कसं झालंय की आता आपलाच माणूस असल्यामुळं बरेच लोक गप्प बसून बसलेत, मग म्हणून त्याचं माझं त्यांनी सुरुवातीपासूनच जमलं नाही ना.
Sir sir.
आणि म्हणून त्याने मला दुनियाभरचा त्रास दिलाय ना इकडे माझ्या मतदारसंघात.
Yes sir, yes sir.
मतदारसंघात कसं आहे की म्हणजे ठीक आहे, पर्सेंटेज मध्ये थोडे बहुत आहेत ते लोक, नाही असं नाही.
सर आता बोलू नाही, पण ते जातीचं कार्ड खूप खेळतात सर ते.
नाही नाही, असू द्या ना. जातीचं कार्ड जर केलं तर मला आता कसं आहे, ऑफ the record म्हणजे आपल्याला तुम्ही माझे असल्यामुळे मला काय भिण्यासारखं काही कारणच नाही.
हां. Sir sir.
मला सांगा, तसं जर म्हटलं तर ते कुठे याच्यामध्ये बसतात हो आपल्या ह्याच्यात?
हो.
बसतात का त्याला कुठल्या नाममध्ये बसतात मला सांगा बरं ते.
सर त्यांना आता कुठली कल.
बस झालं, खूप मोठी क्लिप आहे. आंध आदिवासी बापू कोण्या नावामध्ये बसते म्हणते, कोण म्हणते? भीमराव म्हणते. भीमराव म्हणते आंध आदिवासी कुठून बसते म्हणून. म्हणजे आज आंध आदिवासींना सुद्धा जर विजय झाला भीमरावाचा तर काढून फेकण्याचं पाप भीमराव केल्याशिवाय राहणार नाही. बांधवांना मी तुम्हाला सांगतो, हल्ली जातीय वातावरण एवढं वाढलेलं आहे की कोणी कोणाच्या जातीमध्ये येऊ द्यायला लागलेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आंध आदिवासीवर या ठिकाणी अन्याय होण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. म्हणून उद्या जर भीमराव आला तर या भीमरावला विचारा, भीमराव तू का म्हणला आम्ही कोण्याच निकषात बसत नाही म्हणून? अरे आम्ही आदिवासी हो ना, आमच्या निकषात तू बसला म्हणून तर आमदार झाला रे बापू. हा सवाल उद्या तुम्ही या ठिकाणी विचारा. जर कोणाला पुरावा लागला तर ज्योतिबा खराटेकडे आहे पत्रकार बांधवांनो.
अनेक पुरावे आहेत माझ्याकडे याचे, परंतु जास्त पुरावे बोलणार नाही. आपण एक कंटाळलेले या ठिकाणी असाल. माझ्या मी काय अनेक जण बोलत नाही, कोणाला वाटते ईडी सीबीआय आपल्या मागे लागल. आपण न भिणारे माणसं आहोत. आपण जेलमध्ये जाऊन आलेलो आहोत. जेलमध्ये किती जण गेलेत रे? आज तुम्ही आहे आमचे खरे साक्षीदार. आपण जेलमध्ये जाऊन आलेलो आहे. आपण कधी कशाला घाबरणारी माणसं नाहीत. अनेक गोष्टी आहेत. आता मी तुम्हाला तुम्हाला सांगतो, मी जय श्रीरामची घोषणा काऊन दिली सांगतो. आता भारतीय जनता पार्टी वाल्यांनो, किनवट माहूर तालुक्याच्या आर एस एस वाल्यांनो, मी तुम्हाला या सांगू इच्छितो की ज्या वेळेस शंकरशहा रघुनाथ शहा व्यासपीठासमोर रावणाचं दहन होत होतं, तेव्हा हा भीमराव केराम तिथं आला. तिथं येऊन तो तुम्हाला आर एस एस वाल्या आणि भाजपवाल्याला म्हणला की तुम्ही जर रावणाचं दहन केलं, शंकरशहा रघुनाथ शहा व्यासपीठासमोर रावणाचं दहन होत होतं, तेव्हा हा भीमराव केराम तिथं आला. तिथं येऊन तो तुम्हाला आर एस एस वाल्या आणि भाजपवाल्याला म्हणला की तुम्ही जर रावणाचं दहन केलं तर मी प्रभू श्रीरामाचं दहन करतो. अरे प्रभू श्रीरामाचं दहन करणाऱ्याला पोरे साहेब तुम्ही उमेदवारी देता. मी आजही सांगतो, आणखीन वेळ गेला नाही, आणखीन एक दोन सभा होते. नाईक साहेब जरा मला एक परवानगी द्या. उद्याच्या सभेमध्ये होणाऱ्या, उद्या परवा होणाऱ्या सभेमध्ये भीमराव केरामाला तुम्ही फक्त एवढाच म्हणाला, मी जसा म्हणलो जय श्रीराम तसा म्हणते का पा, म्हणला तर मग एक मत मी त्याला देतो. नाईक साहेब म्हणते का पहा तुम्ही. मग तुमचा कुठला हिंदुत्ववाद आला? हा हिंदुत्ववाद कुठला आला? कशाचं हिंदुत्व आलं तुमचं? हिंदुत्व तीन प्रकारचं आहे पोरेजी, तीन प्रकारचं हिंदुत्व. एक ओरिजिनल हिंदू, तुमचा सावकार कोणता सावकार? सावकार हा ओरिजिनल हिंदू. त्याला हिंदू म्हणजे हिंदूच होतं, दुसरं काहीच जमत नव्हतं. जमत होतं का? नव्हतं. तुमच्याच भाजपवाल्यांचं तर हटलं, पडूनच टाकलं. हा झाला ओरिजिनल हिंदू. दुसरा हिंदू सेक्युलर हिंदू. सेक्युलर म्हणजे हिंदू म्हणजे मी ज्योतिबा खराटे, मला सगळेच चालते, दलित चालते, मुसलमान चालते, अठरा पगड जातीचा बहुजनाचा माणूस. त्याच्यात नाईक साहेब बी आले, हे बी सेक्युलर हिंदू आहे. कारण हिंदू हेच ना, हे बी रामाची पूजा करतोच ना आपण, बराबर आहे. आणि तिसरा हिंदू आहे पोहरेजी, डुप्लिकेट हिंदू. अरे तुम्ही डुप्लिकेट हिंदूला हिंदुत्वावर मतदान मागता? तुम्ही जर खरे हिंदू असाल, सेक्युलर हिंदूला तरी मतदान करा ना कमीत कमी. हे माझं तुम्हाला या ठिकाणचं बांधवांनो आव्हान आहे. अनेक जण पोस्ट टाकतात, हा? हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व. उस्मान साहब आपको कितने काम दिए जी उन्हें? ये देखो दोस्त है हमारे, बहुत अच्छी बात है, घबराओ मत. तुमको लग रहा उन्हें भीमराव हाउस चुन के आया तो मेरे काम आ जाएगा, नहीं जाता नाईक साहब का चुनाव चुन के आने वाले, सवाल मत करो. कितने काम आ जाएगी. आता काऊन हिंदुत्व नाही आलं भीमराव? आमच्या मित्र उस्मान शेठला आठशे कोटीच्या वरे कामं दिले तेव्हा तो हिंदुत्व कुठे गेलं रे? मग तेव्हा काऊन तुला हिंदू दिसला नाही रे भीमराव? हे डुप्लिकेटपणा आहे. आणि मी सावरकर म्हणून मागं टोप्या घालून काढल्या पोरेजी, मी सावरकर, मी सावरकराचे कोणते गुन्हा आहे तुझ्यामध्ये? हा कोणते गुन्हा आहे? आणि काल तर अलगच बोललो बोदडीला, काय म्हणे रे तुमचे काय मुके घ्यायला येऊ का म्हणे? बरं बरं एक सांगा, मुके सगळेच घेतात, फक्त अंधारात असते. मुका घ्यायला तोंड तरी चांगलं पाहिजे ना रे. अरे भीमराव तुला तोंड पाय रे, तुला कोण मुक्का देईल रे? तुला मुक्का नाही, तुला बुक्का देणार आहे वीस तारखेला बुक्का. कोले साहेब आलेले आहेत, ते आले की मी बंद करतो. बांधवांनो, तुम्ही आम्ही तुम्ही आम्ही आता आमचे दादासाहेब बी खूप बोलले, तुम्ही आम्ही बहुजन लोक आहोत आणि बहुजन लोक जर प्रवाहामध्ये कशामध्ये आले असेल, आरक्षणामधून कशामध्ये आले असेल, तर याला सगळ्यात महत्वाची जर कुठली गोष्ट असेल बांधवांनो तर ते शिक्षण आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छेचाळीस साली पीपल एज्युकेशन शिक्षण संस्था स्थापन केली, पीपल्स एज्युकेशन संस्था. आणि त्यांना माहित होतं की माझ्या बहुजनाची लेकरं जोपर्यंत शाळेत जाणार नाही तोपर्यंत हे प्रवाहामध्ये येणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी, सा माता सावित्री फुल्यांनी शाळेची दारं, शिक्षणाची दारं बांधवांनो खुली केलीत. आणि तुमच्या आमच्या बहुजनांच्या लेकराला या ठिकाणी शाळेमध्ये पाठवण्याचं, माता सावित्रीनं स्वतः शिक्षिका होऊन शिकविण्याचं काम या ठिकाणी केलं. कपटी लोकांना त्याला शेण मारण्याचं काम केलं, पण माता सावित्री महात्मा फुले कधी बांधवांनो हटले नाही. अनेक गीतं निघते, सावित्री जर नसती तर शिक्षण झालं नसतं म्हणून अनेक आहेत बांधवांनो. आज ह्या महिला इथं ज्या बसल्यात त्या महिला पण या ठिकाणी बसल्या नसत्या, महिलांना सन्मान या ठिकाणी दिला असेल माता सावित्री, माता जिजाऊ, माता रमाई यांनी दिलेला आहे बांधवांनो. आणि म्हणून पण हे भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांत पाटील मागं काय म्हणत हो, काय म्हणत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे महात्मा फुले, हे सावित्रीबाई फुले हे भीक मागत होते म्हणे, भीक.
मग अशा माणसाला तुम्ही मतदान करणार का भारतीय जनता पार्टीच्या? हा माझा तुम्हाला या ठिकाणी बांधवांनो प्रश्न आहे. बघा, शिक्षणाची परिस्थिती बिकट होत चाललेली आहे. आता यांनी शेळकेने सांगितलं शाळा बंद होत चाललेली आहे. जेव्हा बहुजनाची लेकरं शिकू लागली तेव्हा भाजपवाले शाळा विकू लागली. अरे भीमराव, कोण्या पाच वर्षामध्ये अधिवेशनामध्ये तुला प्रश्न विचारला का? किनवट आणि माहूर तालुक्यामध्ये साडेपाचशे शिक्षकाचे पद रिक्त आहे, साडेपाचशे. कधी विचारलं? माझा आदिवासीचा माणूस, माझा दलिताचा माणूस, माझा बहुजनाचा माणूस, माझे लेकरं शिकतील कसे, हा प्रश्न कधी तुला पाच वर्षात विचारला का? तुनं प्रश्न एकच विचारला, साहेब मला शिशी रस्ता द्या, शिशी रस्ता. मला चिठ्ठी आलेली आहे, पण मी थांबतो, एक दोनच मिनिटात थांबतो मी जास्त. अरे नाही, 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 नाही. कोले साहेब आए वाले भाई, आले सर, आले आए वाले, कोले साहब आए वाले, मैं ज्यादा बोलता नहीं. मैं कहाँ आ गया था?